चला, AKSHAR MANAVच्या बाल विभागामध्ये आपलं स्वागत आहे. काय खेळताय तुम्ही? नाव सांगा आधी तुमचं.
माधवी.
पुढं सांगा इकडं बघून. काय?
माधवी.
माधवी. तुमचं नाव काय आहे?
सिद्धी.
सिद्धी. आणि खेळा बरं. वा, अरे वा वा वा.
काका, ह्याच्यावर फोटो काढायचा.
ह्याच्यावर काढायचा फोटो.
मला पण येतो.
मस्त मस्त मस्त. हळूहळू. हां, आता बरोबर आहे. वाव, मज्जा वाटते का?
हा.
लय मज्जा वाटते का?
हा. अरे.
हळूच उतरताना थांबवायचं सगळ्यांना. आता याच्यावर. अरे वा वा.
तुला मग माझी बारी.
हा, काय?
माझी.
ही झाल्यावर तुझी बारी. बघू कसं येतंय. अरे वा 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 वा. गोल गोल फिरतंय काय ते. तुझी बारी. चल, सिद्धीची बारी झाली, आता माधवीची बारी. अरे वा वा वा, कसली मज्जा येते. हो बघ, हिला तर सगळा गोल येतो फिरायला. अरे वा, मस्त मस्त मस्त. आता ह्याच्यावर येतं बसायला. बघू, खरंच की येतोय. दोघींना खूप शक्ती आली वाटतं. अरे, माधवीला पण हो, ते पण येत आहे.
काका.
हा, हे बघ, माधवीला पण शक्ती आली. अरे वा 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 वा, लय मज्जा वाटली. मस्त मस्त मस्त, गुड. हा, काय नाव आहे तुझं?
सिद्धी.
सिद्धी. आणि तुझं?
माधवी.
माधवी. बर, तुम्ही इथं कोणा बरोबर आलाय?
मम्मी बरा.
आणि मम्मी काय करते?
गोळा फेकते.
म्हणजे कशासाठी?
पोलीस भरतीसाठी.
कशासाठी?
पोलीस भरतीसाठी.
पोलीस भरतीसाठी. अरे वा वा. आणि माधवी, तुला काय काम करता येतं?
मला चहा करायला येतं.
चहा करायला येतो. कसं करायचं सांगते?
हिला पण येतं.
हा, सांग बरं सिद्धी.
भगुलं घ्यायचं, पाणी टाकायचं,
हा.
दूध टाकायचं, चपाती टाकायची, साखर टाकायची, हलवायचं आणि प्यायचा.
हा. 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 अरे वा. हा.
घालायचा आणि प्यायचा.
हा, बरोबर. आणि तुला काय येतं अजून?
मला अजून नाही, चहा करायला येतं मला पण.
आणि अजून काय येतं दुसरं?
हा, भांडी घासायला येतं.
हो का?
हा. मला पण.
कसे घासायची भांडी?
असे असे असे.
हा का?
अशी धुवायची,
हा, अजून?
घासायची आणि धुवायची.
हा.
नळ चालू करायचा, धुवायची.
होय.
आणि धुणं धुणं निरमा घालायचं, थोड्या वेळ घास धुवायचं.
हां. हो का?
हा.
आणि कोणाचा चहा गोड होतो?
माझा.
आणि कोणाचा सप्पक होतो?
माझा, सिद्धीचा.
सिद्धीचा. आणि पप्पांचा?
हा. पप्पांचा कडू.
होय का? का बरं कडू होतो?
हा. मम्मीचा तिखट.
पप्पांचा कडू का होतो?
पप्पा साखर नाही टाकत म्हणून.
होय. अरे,
मम्मीचा तिखट, मम्मीचा बी तिखट होतो.
तिखट होतो चहा. <laughs> होय का?
सिद्धी म्हणते की मम्मीला माती टाकून चहा कर.
अरे बापरे.
मम्मीला मातीचा चहा होतो.
<laughs> होय.
पानं टाकून, पानं.
पान.
हा.
हा.